नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Abhijit Kolhapure, S V agro solutions private limited, Pune. आज आपण एका ऊसाच्या प्लॉटमध्ये आलो आहे. आपल्या SV तंत्रज्ञान या प्लॉटला वापरलं गेलं आहे. ते वापरल्यानंतर यामध्ये कसे काय काय बदल होत गेले ते आपण शेतकऱ्यांच्याकडून जाणून घेणारच आहोत. आपण सर्वप्रथम शेतकऱ्यांची ओळख करून देऊया. आपलं नाव आणि गाव सांगा.
माझे नाव सागर रायगोंडा पाटील, राहणार येळगुड, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
आज त्या येळगुड या गावामध्ये आपण दोन वर्ष झालं काम तर करतच आहे. तर यांच्या प्लॉटला आपण सुरुवातीपासून ट्रीटमेंट देत आहोत. तर या प्लॉटला आपण सुरुवातीला साहेब SV एकोणसाठ आणि के ड्रिप सोडलं होतं.
के ड्रीप सोडले.
ते सोडल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये काय काय बदल होत गेले?
जे ज्यावेळी सोडलं, सोडल्यावर म्हणजे फुटवा व्हायचा चालू झाला आणि कोंब जाडीला हा हा निघायला चालू झाली.
हा, निघायला चालतो. आपल्या प्लॉटमध्ये हरभरा होता,
हा हरभरा प्लॉटमध्ये हरभरा होता. हरभरा असल्यामुळे फुटव्याला फुटवा निघत नव्हता.
निघत नव्हता.
पण ज्यावेळी तुम्ही औषध म्हणजे दिलासा दिल्यावर त्याला ते फुटवा व्हायला चालू झाला आणि कोंब वगैरे जाडी व्हायला लागली.
हा हा झाडी व्हायला लागली.
हा
आपण जे SV एकोणसाठ केड्रीप सोडतो ना, त्यावेळी काय होतं, फुटव्यांची संख्या तर होतेच, तर पांढरी मुळी पण ऍक्टिव्ह होते आणि जे जमिनीमध्ये आपले अन्न घटक आहे ते न्यूट्रिएंट अपटेक करायचं पण काम करतं.
पांढरी हा पांढरी मुळी सुद्धा ऍक्टिव्ह झाली राव. हो हो
त्याच्यानंतर साहेब आपण या प्लॉटला SV किटोन आणि कॉपीची फवारणी दिली होती.
कॉपी हो फवारणी दिली.
तुम्हाला पानामध्ये काय काय बदल होत गेले?
पानामध्ये म्हणजे बरेच म्हणजे पान रुंदीला वाढले.
हा,
रुंदीला होऊन काळुकी हा काळुकी वाढली आणि उंची वाढायला लागली.
वाढले. हम्म. आता हे आपण आळवणी आणि फवारणी दिली, ह्या दोन फवारणी आणि आळवणीमुळं तुमचा हरभरा किती चांगला आला ते शेतकऱ्यांना सांगा.
हरभरा आता मला बघा ह्या ह्याच्यात ते सोडल्यामुळं की नाही मी बऱ्यापैकी एक थोडा हरभरा होईल म्हणालतो, पण तरी पण माझा एक दीडशे किलो हरभरा झाला ह्या औषधामुळं.
हम्म. हा हा हरभरा निघाला औषधा. बर, आपण ट्रीटमेंट करतो तो ऊसाला आणि त्यांनी बेडवरती हरभरा लावला होता, त्यामुळे आंतरपीक पण ह्यांचं चांगल्या पद्धतीने निघालं.
हा हो निघाला निघाला निघाला.
त्याच्यानंतर आपण बाळभरणीला S V fruiter S V fruiter आपण मिस्टर ग्रीन आपण बाळभरणीला पण SV फ्रुटर दिलं होतं आणि ज्यावेळी मोठी भरणी केली त्यावेळी SV fruiter, मिस्टर ग्रीन आणि आपलं एक मायक्रो एस हे मायक्रोन्युट्रिएंट होतं ते एक दहा किलो दिलं होतं.
हा SV fruiter आणि हे हा मिस्टर ग्रीन तुम्ही हो fruiter आणि मिस्टर ग्रीन हा हा
ते दिल्यानंतर आपण जी रासायनिक खतं दिली, तुम्ही मागे जी रासायनिक खतं टाकत होता त्याच्यापेक्षा मी तुम्हाला प्रमाणात लागू.
हो हा त्याच्यापेक्षा हे हे जास्त म्हणजे प्रमाणात हे करून रासायनिक खतं कमी वापरली आणि हे हे तुम्ही दिल्यामुळे जे आमचं जे हे झालं काय त्याच्यामुळं रासायनिक खतं कमी झाली आणि ऊसाला बरेच बरेच म्हणजे हे झालं, फरक फरक पडत गेला फरक पडत गेला.
हा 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 म्हणजे फरक पडत गेला, फरक पडत गेला. आज आपण हा प्लॉट बघतोय, जवळपास हा आठ ते साडेआठ महिन्याचा प्लॉट आहे, बरोबर?
हो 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 बरोबर आहे.
आपण या प्लॉटला सुरुवातीपासून ट्रीटमेंट करत आल्यामुळे या प्लॉटची ग्रीप तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो. त्याच्यानंतर आपण भरणी झाल्यानंतर ह्याला S V sugar bun, S V sugar बनचा तुमचा अनुभव मागच्या वर्षीचा काय होता?
S V sugar बेन मागच्या वर्षीचा मी शहाऐंशी झिरो बत्तीस केलं, पण मी तुमच्या जेव्हा पहिल्यांदा ट्रीटमेंट घेतलं होतं, पण ते पहिल्यांदा घेतले घेतलं मला जरा बरं वाटायला लागलं, तरी पण माझं शहाऐंशी झिरो बत्तीस नाही म्हणत कमीत कमी ऐंशी टनापर्यंत माझं निघालतं.
हा घेतला होता. हा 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 ऐंशी टन.
मग
आपण ह्यांच्या प्लॉटला भरणी झाल्यानंतर मागच्या वर्षी जो शहाऐंशी झिरो बत्तीसचा प्लॉट होता त्याला आपण शुगर बन सोडायला दिलं होतं, की ह्यांचा एक तो सोडल्यानंतर विश्वास बसला तो बसला.
हा विश्वास बसला, मी ह्या म्हणजे ह्या कंपनीवर विश्वास बसला आणि तुमचं सहकार्य लागलं, भयंकर सहकार्य लागलं.
हा हा बरोबर, हा बरोबर.
वरचेवर प्लॉट येणे, बघणे, जाणे, काय सोडायचं काय नाही, ते विश्वास बसला. म्हणून ह्या वर्षी मी कंपल्सरी हा पहिल्यापासून शुगर बेन वापरायचं हे मी म्हणजे हे केलं,
पहिल्यापासूनच ट्रीटमेंट वापरायला चालू, बरोबर. शुगर बन सोडल्यानंतर या प्लॉटमध्ये काय काय बदल होत गेले ते मी तुम्हाला सांगतोच. आपण ह्या प्लॉटला भरणी झाल्यानंतर शुगर बन सोडलं, शुगर बन सोबत एस व्ही एकोणसाठ, एस व्ही के ड्रिप सोडलं होतं.
शुगर बेन सोडलं एच व्ही एकोणसाठ. हा
ते सोडल्यानंतर या प्लॉटमध्ये तुम्हाला पेऱ्यात अंतर किती वाढलं किंवा जाडी कशी झाली?
पेऱ्याचा अंतर बघा, ज्यावेळी सोडल्यावर सोडल्यावर पेऱ्यामध्ये म्हणजे मुळात म्हणजे जाडी व्हायला लागली.
हा हा
जाडी होऊन पेरं लावणीच्या अगोदरपर्यंत जरा म्हणजे भरणीच्या अगोदरपर्यंत जरा बारकी होती, पण ज्यावेळी मी ते हे सोडलं त्यावेळी पेरं पण वाढायला लागली.
हा बारीक पडत लांब आला, बरोबर.
हा पेरं वाढायला लागली आणि ऊस पण वाढायला लागला ना उंचीला.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपण या प्लॉटमध्ये बघू शकतोय, हा प्लॉट आहे नोव्हेंबरची लागण आहे आणि आता जवळपास आठ ते साडेआठ महिने झाल्यात. तर या प्लॉटमध्ये कांड्यांची संख्या बघू शकताय तुम्ही, इथं जरा व्हिडिओमध्ये दाखवा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आणि अठरा. वाड्यामध्ये एक अठरावी कांडी आहे त्याच्यात. तुम्ही बघू शकता इतका तुफान रिझल्ट यांच्या प्लॉटमध्ये आलाय. SV तंत्रज्ञान यांच्या प्लॉटमध्ये वापरल्यानंतर जवळपास साडेआठ महिन्यात अठरा कांडीवर हा ऊस आहे. तुम्ही ऊसाची जाडी पण बघू शकताय, तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवा, ऊसाची जाडी बघा, पेऱ्यातील अंतर बघा, पहिल्यापासून पेऱ्यातले अंतर आणि जाडी तुम्ही बघू शकताय. हा दहा हजार एकचा प्लॉट आहे. साहेब, आपण हा बेने प्लॉटला काढणार आहे, बरोबर?
हो हा
आपण बेने प्लॉटला काढणार आहे म्हटल्यावर त्या पद्धतीने आपली वाटचाल चालू आहे.
वाटचाल चालू आहे सध्या.
तुम्हाला काय वाटतंय हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर आता प्लॉटची कंडिशन बघून?
मी तंत्रज्ञान वापरल्यामुळं मला म्हणजे एवढा फरक जाणवला.
हा हा
काय आता हे बेने प्लॉटला निघते जातात, हे म्हणजे तुमचं मी रासायनिक हे वापरल्यामुळं तुमचं जे शुगर बेन वानचं आहे बघा ते वापरल्यामुळं हे शंभर टक्के बेने प्लॉटला निघणार माझा.
हा हा बरोबर, निघणार आहे, बरोबर.
हो
आणि कोणी जर हा प्लॉट शेतकऱ्यांनी बघितला तर तो लगेच बेने प्लॉटला घेऊन जाण्यासारखा प्लॉट आहे, कारण तुम्ही
हो हो बेने प्लॉटला मागणार साहेब. होय होय. आता हा इथं शेजारी जवाहर साखर कारखान्याचा ऑफिस आहे, तिने सुद्धा प्लॉट बघितल्या.
हा हा
मग त्यांचं पण मत आहे बाबा हा बेने प्लॉटला ऊस चांगला आहे आणि हे काढायचं असं त्यांचं मत आहे.
हा बेने काढ, बरोबर. हा बेने प्लॉटला आता जाणारच आहे प्लॉट, जवळपास तुम्हाला अजून एक दीड महिन्यात हा प्लॉट त्यावेळी तुटून जाईल.
हो अजून दीड दोन महिने आहेत बघा. हो
हे तुम्ही तंत्रज्ञान बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल? म्हणजे हे तंत्रज्ञान
मी हे ज्यावेळी वापरायला चालू केलो, बऱ्याच जणांना मी सांगितलंय, तुम्ही दुसरं कुठलंही करू नका, हे करू नका, SV शुगरबेन जे पहिल्यापर्यंत जर ट्रीटमेंट तुम्ही जर शेवटपर्यंत जर घेतला असा, मग त्यांचे खतं असतील काय पण असतील आणि किटॉन हे तुमचं काय काय आहेत बघा, हे जर पहिल्यापासून जर शेवटपर्यंत जर वापरला असा तर शंभर टक्के ऐंशी टनापर्यंत आवरेज हे पडायलाच पाहिजे.
हा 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 घेतलं हा बरोबर बरोबर पडाय म्हणजे जवळपास शेतकरी जरी एक दोन एक दीड टन पाडत असेल तर आपलं दोन सव्वा दोनच्या पुढे दोन टनाच्या वर आपण जाऊ शकतो.
हा, SV शुगरमुळे शंभर टक्के पडणार साहेब. हो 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 शंभर टक्के पडणार.
आपल्या प्लॉटला भरणीला पण लेट झाला होता,
हो, भरणीला एक महिना साहेब मला लेट झाला.
लेट झाला होता तरी पण हा प्लॉटची कंडिशन शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकताय, एक महिना लेट झाला होता भरण्यात.
हो हो लेट झाला, एक महिना साहेब लेट झाला.
हा
ते जर महिने एक महिन्याच्या अगोदर जर झालं असतं तर आज माझी चोवीस पंचवीस कांड्या असत्या,
बघा शेतकऱ्यांचं मत काय आहे, ती जर भरणी वेळेत झाली असती तर अजून चार पाच कांडींचा फरक पडला असता.
वेळ झाली असती तर.
असे हे आपलं तंत्रज्ञान आहे. यळगुडमधल्या या शेतकऱ्याने तर वापरलंच आहे, अजून बाकीचेही शेतकरी वापरतात. तसं असा रिझल्ट जर तुमच्याही प्लॉटमध्ये घ्यायचा असेल तर SV तंत्रज्ञान एकदा तुम्ही एकदा तुमच्या प्लॉटवर वापरा. हे जसे शेतकरी आता तुम्ही हे वापरल्यामुळे समाधानी आहात,
हो, एकदम समाधान मी. आणि परत सर्व्हिस जवारची सर्व्हिस करून आणि हे शेती करतोय साहेब.
हा ते बघत बघत तुम्ही हो प्लॉट
हा, ते बघत बघत नोकरी बघत बघत हे शेती करतोय.
बरोबर तुमच्या बाकीच्या प्लॉटलाही आपलं तंत्रज्ञान वापरताय
हो, वापरतोय सगळीकडे. आता हे तंत्रज्ञान वापरावले मी.
वापरताय.
आज जर बघायला गेलं साहेब तर अनेक माझं प्लॉट आहे साहेब.
हा हा
मा जानेवारीमध्ये लावण केले, नाही जानेवारीला ऊस तुटला, तुटल्यानंतर हा जानेवारी डिसेंबरला काय तर मी लावण केले साहेब.
हा हा
डिसेंबरच्या दरम्यान काय तर केलंय.
हा
आज तिथं माझी दहा अकरा पेरं तयार आहे. तो फक्त तुमचं हे SV शुगर बिना वगैरे तुमचं हे वापरल्यामुळं तिथं पण प्लॉट जोरात आहे साहेब.
तिथं पण तुम बरोबर बरोबर. ह्या शेतकऱ्याने एकदा आपलं तंत्रज्ञान वापरलं आणि सगळ्याच त्यांच्या प्लॉटला त्यांनी वापरायला चालू केलंय. तर असंच तंत्रज्ञान हे तुमच्याही प्लॉटवर जर वापरायचं असेल तर एकदा SV ॲग्रोशी संपर्क करा आणि आपले एक युट्यूबला चॅनल आहे SV Organics, या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्याचे वेळच्या वेळी व्हिडिओ येत जातील. शेतकरी असे हे जसे समाधानी आहेत ह्यांच्यासारख्या अजून प्रतिक्रिया आपल्या त्या युट्यूब चॅनलवर आहेत, ते तुम्ही बघा आणि ह्या तंत्रज्ञानाचा वापर तुम्ही आवर्जून आपल्या प्लॉटमध्ये करा. ह्यो जसा रिझल्ट आलाय तसंच तुमच्याही प्लॉटवर रिझल्ट घ्यायचा असेल तर नक्कीच संपर्क करा. नमस्कार.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.